तर आज काय झालं, आज घरात भाज्या तर भरपूर होत्या, परंतु भाजी पोळी खाण्याइतकी भूक मात्र कोणाचीच नव्हती. तर मग म्हटलं चला भाज्यांचाही उपयोग होईल आणि एक नवीन रेसिपी होईल, म्हणून ही केली साधी सोपी ही व्हेज पुलावची रेसिपी. त्यासाठी मी घेतले 2.5 कप बासमती तांदूळ. ते स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतले. त्यानंतर पाणी घालून ते अर्ध्या तासासाठी बाजूला ठेवून देत आहे. तोपर्यंत मी पुढची तयारी करून घेते. त्यानंतर घरामध्ये माझ्या जेवढ्या भाज्या उपलब्ध होत्या तेवढ्या सगळ्या मी यासाठी घेतल्या. त्यामध्ये सिमला मिर्च, फुलवर, बटाटा, वाटाणा, गाजर, घेवड्याच्या शेंगा ह्या सर्व मी बारीक चिरून घेतल्या आहे. त्यानंतर मी थोडेसे खडे मसाले घेतले, लवंग, मिरे, दालचिनी, मोठी वेलची, तमालपत्री, 1 चमचा धने व 1 चमचा जिरे हे सर्व मसाले मी थोडेसे भाजून घेतले व त्यानंतर थंड झाल्यावर मिक्सरमध्ये बारीक करून घेतले आहे. हे सर्व होत आहे तोपर्यंत मी एकीकडे भातासाठी पाणी गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्या पाण्यामध्ये मी थोडेसे तेल टाकून घेतले. त्यानंतर त्यामध्ये एक लिंबाची फोड, 4 मिरे, थोडासा दालचिनीचा तुकडा, तमालपत्र, जिरे व चवीपुरतं मीठ टाकून घेतले. ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण भिजत ठेवलेले तांदूळ घालून घ्यायचे आहे. हे तांदूळ आपल्याला पूर्णपणे शिजून द्यायचे नाही, आपल्याला फक्त 70 ते 80% भात शिजवायचा आहे. भाताचा एक शीत चेक करून पाहायचा आहे. जर तो अर्धवट तुटला तर आपल्याला इथपर्यंतच भात शिजवायचा आहे. त्यानंतर तो त्याचे सर्व पाणी काढून चाळणीमध्ये उपसून घ्यायचा आहे. त्यानंतर कढईमध्ये 1 चमचा तेल व 1 चमचा तूप घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरं, मोहरी, लसूण घालून घ्यायचं. लसूण थोडासा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये कांदा व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा व लसूण व्यवस्थित परतून झाल्यानंतर त्यामध्ये सर्व भाज्या एकामागून एक अशा व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, आले लसणाची पेस्ट व बारीक केलेला खडा मसाला हे टाकून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून 5 ते 7 मिनिटांसाठी बारीक गॅसवर एक वाफ काढून, झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची आहे. प्रत्येक घरामध्ये मुलांचे खाण्यापिण्याचे खूप नखरे असतात, त्यातल्या त्यात भाज्यांचे खाण्याचे तर खूप नखरे असतात, मुलांचेच काय मोठ्यांचेही खूप नखरे असतात. अशावेळी जर आपण व्हेज पुलाव किंवा व्हेज बिर्याणी जर हे प्रकार केले तर भाज्याही आपल्या पोटात जातात, स्वयंपाकाचा ताणही वाचतो, त्याच्यामुळे आपले दोन्ही हेतू साध्य होतात. त्याच्यामुळे व्हेज पुलाव किंवा व्हेज बिर्याणी ही एखाद्या गृहिणीसाठी एकदम सोपी अशी रेसिपी आहे. अशा प्रकारे सर्व भाज्या व्यवस्थित परतून झाल्या. त्यानंतर थोडेसे पाणी व मीठ टाकून झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटांसाठी वाफ घ्यायची. त्याच्यामुळे भाज्या थोड्याशा मऊ होण्यास मदत होते. सर्व भाज्या वाफवून झाल्यानंतर त्यामध्ये आपण चिरलेला टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटो शेवटी घालायचा, कारण की जर आधी घातला तर भाज्यांबरोबर त्याचा खूप गाळ होऊन जाईल, त्याच्यामुळे आपण टोमॅटो शेवटी घालणार आहोत. त्यानंतर चाळणीत काढून घेतलेला भात सर्व कढईमध्ये टाकून भाज्या व भात व्यवस्थित एकत्र परतून घ्यायचा आहे.
गार्निशिंगसाठी मी थोडीशी तुटीफुटी वापरत आहे. तुम्ही जर तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही नाही वापरली तरी चालेल. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण ठेवून एक 10 मिनिटांसाठी बारीक गॅसवर हा पुलाव आपण वाफवून घ्यायचा आहे. त्यासाठी एक जाड बुडाचा तवा घ्यायचा व तव्यावर ही कढई एक 10 मिनिटांसाठी ठेवायची आहे, जेणेकरून आपला पुलाव कढईच्या बुडाला कुठेही लागणार नाही. तुम्हाला माझ्या व्हेज पुलावची ही रेसिपी जर आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जाऊन माझ्या इतरही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.